नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण police patil bharti दोन हजार सव्वीस याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर ही भरती कोणत्या जिल्ह्यात निघालेली आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे हे hingoli जिल्ह्यासाठी निघालेली आहे आणि यामध्ये अर्ज भरताना याची नियम व अटी जी असते खूप महत्त्वाची असते, ह्या तुम्हाला समजून घेणे गरजेचं राहणार आहे, तेव्हाच आपला अर्ज या ठिकाणी भरायचा. तर आता आपण पाहणार आहोत पात्रता काय मागितली आहे आणि कोणते विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. तर बघा मित्रांनो, ही जी भरती होणार आहे हे hingoli जिल्ह्यातील hingoli, बसमत आणि कळमनुरी. तर आपण ही जी माहिती बघत आहे ही कळमनुरी उपविभागाची आहे. तर यामध्ये जे पोलीस पाटलाची भरती निघालेली आहे लक्षात ठेवा, यामध्ये या अंतर्गत जे गावं येतात या ठिकाणी गावाची यादी दिलेली आहे. या ठिकाणी गावाची यादी दिलेली आहे, कळमनुरी गावाचे नाव, आरक्षण हे तुम्हाला चेक करणे गरजेचं राहणार आहे. या ठिकाणी तुमचं आरक्षण चेक करावं लागेल, तुमचं गाव या ठिकाणी आहे की नाही तर हे चेक करावं लागेल. असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरायचा. तर अर्ज भरायला सुरुवात झालेली असून याची अंतिम तारीख असणार आहे सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे ऑनलाईनद्वारे भरू शकता. सव्वीस जानेवारीची अंतिम तारीख आहे. पात्र व पात्र यादी लागेल एकोणतीस जानेवारीला. ठीक आहे, लेखी परीक्षा होणार आहे आठ फरवरीला, उत्तरपत्रिका आठ फरवरीला जाहीर होणार आहे आणि लेखी परीक्षेचा जो निकाल लागणार आहे अंतिम तो लागणार आहे दहा फरवरीला. कागदपत्र पडताळणी मुलाखत होणार आहे अकरा फरवरीला आणि तेरा फरवरीला. संपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी दिलेली आहे, हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना आठशे रुपये. ठीक आहे, हे तुम्ही ऑनलाईनद्वारे भरू शकता. ही वेबसाईट दिलेली आहे, या साईटवर जाऊन तुम्ही आपला ऑनलाईन अर्ज भरायचा. सव्वीस जानेवारीची अंतिम तारीख आहे. त्याची पात्रता बघून घ्या मित्रांनो. याची पात्रता मागितली आहे दहावी पास, वयोमर्यादा असणार आहे पंचवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत. लक्षात ठेवायचं, पंचवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे आणि तुम्ही गावच्या संबंधित रहिवासी असणे गरजेचं आहे. तुमचं जर गाव त्यामध्ये असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरायचा. दहावी पास आणि संबंधित गावचा रहिवासी असणे आवश्यक आहे. आता तुमची लेखी परीक्षा होणार ऐंशी मार्कची, तोंडी मुलाखत वीस मार्कची, असे शंभर गुणाच्या आधारे तुमची नियुक्ती होणार आहे. आणि या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे ऐंशी मार्क्ससाठी सामान्य ज्ञान, गणित, स्थानिक परिसराची माहिती आणि चालू घडामोडी या आधारावर तुमचा एक्झाम घेतला जाणार आहे ऐंशी मार्क्सची. ठीक आहे, लेखी परीक्षा तुमची या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, नंतरचा विभाग आहे वसमत विभाग. वसमत विभागाअंतर्गत जे काही गावं येतात त्या गावं तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल. तुमचं जर गाव असेल यामध्ये, तुम्ही जर बसमत तालुक्यात रहिवासी असाल, तुमचं गाव जर या ठिकाणी असेल, तुमचं आरक्षण या ठिकाणी असेल, तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरायचा. ठीक आहे, या ठिकाणी पुरुष महिला आरक्षण व्यवस्थित चेक करायचं.
ठीक आहे. महिला आरक्षण या ठिकाणी लागू आहे. महिला या ठिकाणी महिला अर्ज भरणार आहे. पुरुष या ठिकाणी महिला दोन्ही अर्ज भरू शकतात, पण महिला या ठिकाणी महिलालाच अर्ज या ठिकाणी भरता येणार आहे. S C, S T, S B C जे काही तुमचं आरक्षण असेल कॅटेगरी चेक करायचं, पुरुष आहे की महिला हे चेक करायचं आणि तुमचं गावाचं नाव चेक करायचं. नंतरचा उपविभाग आहे hingoli. hingoliमध्ये पण या ठिकाणी गावाची लिस्ट दिलेली आहे. तुमचं नाव या ठिकाणी व्यवस्थित चेक करायचं आणि नंतर आपला अर्ज भरायचा. ठीक आहे. गाव चेक करायचं आहे की नाही आहे तर नंतरच आपला अर्ज भरायचा. गाव चेक करायचं, तुमचं आरक्षण चेक करायचं. ठीक आहे. नंतर आपला अर्ज भरायचा.
तुम्ही जर hingoli जिल्ह्यातील या तीन उपविभागामध्ये रहिवासी असाल तर तुम्हाला अर्ज या ठिकाणी भरता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचं गाव व्यवस्थित चेक करावं लागेल. गाव जर असेल तुमचं आरक्षण त्या ठिकाणी चेक करावं लागेल. आरक्षण असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरायचा. याची अंतिम तारीख आहे सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. जर तुम्हाला तिन्ही पी डी एफ लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.